pusad नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांचे प्राण टांगणीला. काल दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अवघ्या एक तास धुवाधार पावसाने pusad शहरातील नगरपालिका अंतर्गत येणारी रहमतनगर येथील उर्दू शाळा जलमय केली. दीड ते दोन फूट पाणी शाळेच्या आवारात साचले. धक्कादायक बाब म्हणजे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्याच पाण्यातून मार्ग काढत घरी जावं लागलं. पण सर्वात गंभीर बाब म्हणजे ही शाळा आधीच जुनी, मोडकळीस आलेली असून कधीही कोसळण्याच्या अवस्थेत आहे. तरी देखील pusad नगर परिषद झोपेत आहे. आपल्या चॅनलने याआधी देखील या शाळेची खरी वस्तुस्थिती शाळेमध्ये जाऊन दाखवली होती. मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना तातडीने या शाळेसंबंधी उपाययोजना करावी, विद्यार्थ्यांचे प्राण धोक्यात घालू नयेत अशी विनंती करण्यात आली होती. पण काय उपयोग? काल पाणी भरलं, भविष्यात भिंत कोसळेल आणि मग कोणाचा मुलगा तडफडून मरेल आणि त्याचा जबाबदार कोण? pusad नगर परिषद आणि त्यांचे बेजबाबदार प्रशासन.